नियतीच्या खेळाने मायेची उब हिरावली आणि संस्कृती घरात एकटीच राहिली. नियतीच्या क्रूर खेळने वर्षभरापूर्वी कर्करोगाने बाप गमावला. दिनांक 27 ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास धापेवाडा येथील प्रकाश शंकर पाटील यांच्या शेतात कपाशी पिकाला खत टाकण्याचं काम सुरू होते. मुलगा ओमप्रकाश पाटील वय 22 वर्ष आणि त्याची आई वंदना प्रकाश पाटील वय 42 वर्ष आणि शेतामध्ये शेतमजूर म्हणून निर्मला रामचंद्र पराते वय 65 वर्ष हे कामात मग्न असताना अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. नितीने घाला घातला, वीज कोसळली, तिघांचा जागीच अंत झाला. दोन वर्ष आधीच वडील गेल्यावर संस्कृती, तिच्या स्वप्नांना पंख देणारी आई आणि मोठा धाकटा भाऊ दोघेही काल दुपारी संस्कृतीला सोडून गेले. संस्कृती ही 9व्या वर्गात शिकते. तिचे स्वप्न डॉक्टर मला बनायचं. आईचं स्वप्न माझ्या मुलीला मला खरंच अधिकारी बनवायचं, पण नियतीने आई आणि होतकरू भावाला घेऊन गेले. या संपूर्ण दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गाव, जे विदर्भाचे पंढरपूर म्हणून मानले जाते, ते संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या हृदयद्रावक घटनेतील मृतांना भावपूर्व श्रद्धांजली अर्पण करून शासनाच्या निकषानुसार कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत देण्याचा धनादेश सुपूर्द केला. याचवेळी सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर, नागपूर जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे यांच्यासह अन्य मान्यवर व नागरिक उपस्थित होते. संपूर्ण महिला वर्गांनी या दुर्दैवी घटनेमुळे पावसाळ्यात विजेच्या धोक्यांबाबत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरमाळी.
घटना घडली त्याबद्दल शासनाकडनं काय मागणी होणार?
कालची जी घटना घडली ती अतिशय हृदयद्रावक, दुःखदायक आणि संपूर्ण धापेवाडा आणि कळमेश्वर तालुक्याला अतिशय वेदनादायक घटना घडलेली आहे. अकस्मातपणे परातेबाई आणि त्या ठिकाणी पाटील कुटुंबातले दोघंजण हे मरण पावले. शासनातर्फे यासाठी सर्व काही मदत करण्याचं माननीय पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि परातेबाईंच्याकडे तर 4 लाख रुपये RTGS सुद्धा झालेला आहे आणि पाटील कुटुंबियांना 8 लक्ष रुपये त्या ठिकाणी चेक देण्यात आलेला आहे. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेच्या माध्यमातून अजून त्यांना 2-2 लाख रुपये जास्तीचा देण्याचा आपला प्रयत्न आहे. सोबतच त्यांना अजून काही योजना आहेत की ज्या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला एक 4,000 रुपये मिळतील, अशा प्रकारच्या योजनेमध्ये त्या ठिकाणी टाकून या कुटुंबाला सर्वतोपरी मदत शासनातर्फे निश्चितपणे होणार आहे. पण शेवटी माणूस गेल्याचं दुःख हे अतिशय मोठं आहे. कितीही मदत केली तरी हे दुःख काही कमी होऊ शकत नाही. मी या सगळ्या कुटुंबियांना त्या ठिकाणी सांत्वना देतो.
दापोडा ग्रामस्थीचे दिलीपजी धोटे यांच्याकडे आपण जाणून घेऊया, काय वाटतं सर?
तर काल जो शेतामध्ये नैसर्गिकरित्या जो वीज पडली, ती वीज निश्चित 3 वाजून 25 मिनिटांनी पडली. मी धापेवाड्यालाच होतो आणि पडल्यानंतर ते जागेवरच गेले आणि जागेवर गेल्याच्या नंतर तिथं बरेचसे लोक त्या ठिकाणी सभोवतालचे आले आणि त्यावेळेला ते धोटे म्हणून होते आणि त्यांनी इथे गेले, तिथं पाहिलं तेव्हा ते सर्व.
त्या ठिकाणी सर शेतामध्ये काही जनावर वगैरे होते?
नाही नाही नाही, त्याचं फक्त कपाशीचंच शेत होते. कपाशीच्या मध्यभागी वीज पडत नाही, पण ही म्हणजे असं समजा की कसं घडलं हेच समजत नाही. त्या मध्यभागी नाही पडत, झाडावर पडते, इलेक्ट्रिक पोलवर पडते किंवा बंगला असेल टिनाचा त्याच्यावर पडते किंवा इलेक्ट्रिक पेटी असली, मोटर पंप असला तिथे पडते. पण ह्या सरफेसमध्ये पडताना मी तर आयुष्यात नाही पाहिलं, पण हे पहिल्यांदा पडले की जे सरफेसमध्ये पराठीला खात देत असताना त्या ठिकाणी तीनही लोक मरत.
शासनाकडनं काय सूचना करणार सर की शेतकऱ्या लोकांना?
नाही, आता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ती मदत अलॉट झाली आहे आणि काही मुख्यमंत्री साहेबांकडून आणि हे साहेबांचं गाव असल्यामुळे, मुख्यमंत्री साहेबांचं गाव असल्यामुळे काही इथूनही काही मदत काही करता येईल आम्ही करू.
शेतकऱ्यांना तुम्ही आव्हान कसं करणार यानंतर?
यानंतर शेतकऱ्यांना एकच आव्हान करणार का आपला जो मोबाईल आहे तो मोबाईल एक 100 मीटरवरती ठेवायचा आहे, मोबाईलसोबत न्यायचा नाही आहे. आणि साधारणतः एक सुरक्षा म्हणून ज्या वेळेला आभाळ दिसते आपल्याला त्यावेळेला समजा आता अर्धी रोजी जरी त्यांना मिळत असली तरी त्यांनी त्या अर्धी रोजीचा विचार न करता त्यांनी आभाळ दिसलं का लगेच त्यांनी शेतामधून आपल्या घरी घेऊन गेलं पाहिजे किंवा एखाद्या स्लॅबच्या घरी सुरक्षित ठिकाणी त्यांनी थांबून गेलं, तोच एक उपाय आहे. नाहीतर आभाळ कधी येते आणि कधीही विजा पडतात. काल तर पाणी तेवढं आलं नाही, पण विजच एवढी कडाडली का मी झापेला राहतो तिथं. तर निश्चित या गावावरती जे दुःख झालं त्या ठिकाणी पराते परिवार, पाटील परिवार त्यांच्यावरती दुःख झालं, हे निश्चित या गावाला आणि त्यांच्या नातेवाईकांना आणि ह्या पुऱ्या परिसरामध्ये शोकांतिका प्रसंगी आणि पुढं ईश्वर जे काही करेल ते चांगलंच करेल आणि हे कुटुंब राहावी या ठिकाणी.
मुख्यमंत्री.
तर आपण धापेवाडा या ठिकाणी महिला वर्ग आहे, ह्या सर्व महिला या ठिकाणी आल्या आहे. म्हणजे जे तीन घटना घडली, जे धापेवाडामध्ये सगळ्यात मोठं वादळ, एक दुर्दैवी वादळ काल दुपारी 2 वाजता आलेलं आहे. महिला वर्ग हा संपूर्ण महिला वर्ग काम करणारच महिला वर्ग आहे, शेतामध्ये काम करणारा महिला वर्ग आहे. आपण नक्की जाणून घेऊ, काय तुम्ही बाकी महिलांना, महाराष्ट्रातील महिलांना तुम्ही काय सांगणार?
मोबाईल जवळ नाही घ्यायचा.
हा.
आपल्या जवळ ठेवायचा नाही तर थैलीमध्ये पिवशी ठेवायचा. आपला टाइम पाहायचा, आपलं कोणाचा फोन आला तर आपल्या पिवशीमधून काढून फोन कर पाहू.
काय वाटतं, ही दुर्दैवी घटना घडली, तुम्हाला कसं वाटतं महिला लोकांना?
चांगलं नाही वाटत आम्हाला.
वाईट पाहिजे.
वाईट
आम्ही पण शेतातच जातो.
आम्ही पण शेतातच काम करणार.
मग आम्हाला सांगता बरोबर, आम्हाला अशी धडकून छाती वाटली.
हो का? काल तुम्ही पण कामी गेल्या होत्या कुठेतरी? किती वाजता ही घटना अशी घडण्यात आली? एका दमानं तुम्हाला विजेचा आवाज आला?
दोन झाल्या, अशा कडकड झाल्या, तसंच निघालो आम्ही.
हो का? तुम्हाला जेव्हा विजेचा आवाज झाला तेव्हा तुम्हाला कळलं की काहीतरी घडलं असं? आवाज आहे का? कसा आला तो? कडकड आला, तुम्हाला धक्का पोचला. पण तुम्हाला कधी कळलं की हे अशी घटना घडली म्हणून?
आम्हाला 4 वाजता.
4 वाजता घडली ही घटना घडली म्हणून.
3:30.
3:30 वाजता. कोण बाई? कशी घटना घडली ही? किती वाजताची घटना ही?
3 वाजताची आहे.
3 वाजता. तुम्ही किती वाजता कोणाच्या शेतावर कामाला गेले होते?
आम्ही माझ्या देराच्या शेतात होतो. आम्ही त्याच्या काटानच होतो. आम्ही तिकडे लांब होतो, तिकडून येत होतो. तर ते त्यांचा देर आहे, ते बोंबलत आमच्याकडे आले. तर काय झालं जी, पाणी पाजलं त्याने, समजव सुमजव केलं. माझी वहिनी माझ्या पुतण्या गेला म्हणते आणि एक बाई मेली का आहे तर माहित नाही म्हणते. एवढं सांगितलं त्यानं. मग आम्ही त्याला समजव सुमजव केलं, त्याला थांबवलं. पाऊस गेल्यानंतर मग आम्ही पावायला गेलो तिथं.
मला तुम्ही सांगा, जेव्हा ही वीज कडकडली पूर्ण धापेवाडामध्ये, तर तुम्ही कोणाच्या शेतावर कामी होते?
हो. आम्ही कामी नाही होतो, शेतातून निघालो होतो.
निघाले होते.
हा, आम्ही एक ते एक टीनचं शेड आहे तिथं बसासाठी येत होतो.
बसासाठी येत होते.
हो.
जेव्हा वीज कडकडली, कशा प्रकारे कडकडली?
खूप जोरात कडकडली ते.
काय वाटलं तुम्हाला त्यावेळेस?
असं असा झटका बसला, धक्का, छाती अशी धडकन वाटली का हे कुठंतरी पडली बा.
तुम्ही संदेश काय देणार? कारण तुम्ही सर्व महिला, या सर्व महिला शेतकरी वर्गामधनं महिला आहे, या तुम्ही काय संदेश देणार? सर्व महिला एका दमाने सांगा, काय संदेश देणार? समोरील गावातील संपूर्ण गावामध्ये महिला वर्ग हा शेतामध्ये काम करतात, तर काय संदेश देणार तुम्ही?
वीज झाली का आम्ही आपल्या घरी यायचं.
शेतात नेणं अर्जंट आहे. जेव्हा हे अशी घटना घडते तेव्हा
नाही, पण मला तुम्ही सांगा, ज्या घटना ही घडली महिलांची, महिला वर्ग ज्या प्रकारे मोबाईल आपल्या जवळ ठेवतात, तुम्ही एक का संदेश द्याल की मोबाईल जवळ ठेवायचा की नाही ठेवायचा? या सर्व महिला आहे, या सर्व महिलांनी एक संदेश दिला. तो संदेश म्हणजे सर्व गावातील महिला यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला वर्ग हा शेतामध्ये राबराब दिवसभर रात्रभर राबतो. प्रश्न असा आहे की महिला वर्ग हा आपल्या जवळ मोबाईल ठेवतात, पण संदेश असा देत येत आहे या महिला धापेवाड्यातील महिला वर्गांकडनं जो संदेश देत आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील महिला वर्गांना मोबाईल आपल्या जवळ नाही ठेवायचा, कुठेतरी मोबाईल आपल्या पिशवीमध्ये ठेवायचा आणि मोबाईल आपल्या कामापासनं हा कुठेतरी 50 ते 40 फूट दूर असावा, असा संदेश धापेवाडीतील महिला वर्गाने दिला.